जय माता लक्ष्मी. मित्रांनो, आज आपण एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि गुण माहिती स्त्रियांबद्दल जाणून घेणार आहोत. म्हणतात की प्रत्येक घरातील लक्ष्मी ही त्या घरातील स्त्रीच असते. चला तर मग माता लक्ष्मी काय म्हणतात? दर्शकांनो, एकदा माता लक्ष्मी यांना भगवान विष्णू यांनी विचारले की हे देवी लक्ष्मी, जसे तुम्ही या वैकुंठाच्या देवी आहात आणि तुमच्यामुळे संपूर्ण देवलोक धनसंपत्तीने भरलेले आहे. तुमच्याविना संपूर्ण जग अधुरे असते. हे लक्ष्मी, म्हणून मला माहिती करून घ्यायचे आहे की एका स्त्रीची खरी सुंदरता कोणती असते आणि कोणत्या स्त्रियांच्या कोणत्या लक्षणांमुळे त्या भाग्यशाली ठरतात, तिचे कोणते गुण पुरुषाला महान बनवते. तुम्ही मला ही माहिती विस्तृतपणे सांगा, जेणेकरून स्त्रियांना त्यांच्या आयुष्यात कोणत्या गोष्टी केल्याने सुख आणि वैभव प्राप्त होत असते. मित्रांनो, मग माता लक्ष्मी म्हणतात, हे स्वामी, तुम्ही तर या जगाचे पालन करते आणि रक्षक आहात. तुमच्यामुळे मी स्वतः लक्ष्मीसुद्धा अपूर्ण आहे. तसेच प्रत्येक घरातील स्त्रीसुद्धा माझेच रूप आहे. हे भगवंत, तर आता मी तुम्हाला भाग्यवान स्त्रियांचे लक्षण सांगते, तुम्ही ते लक्षपूर्वक ऐका. प्रिय श्रोतांहो, मी विनंती करते की तुम्ही या गोष्टी लक्षपूर्वक ऐका, जेणेकरून तुम्हाला खूप महत्त्वाची माहिती मिळेल. पुढे माता लक्ष्मी म्हणतात, हे प्रभू, भाग्यशाली स्त्री ही अशी असते जिने आपल्या कर्माने, सद्गुणाने आणि चांगल्या विचारांमुळे जीवनात सुख, समृद्धी आणि सौख्य प्राप्त केलेले असते. धार्मिक ग्रंथांमध्ये आणि शास्त्रांमध्ये भाग्यशाली स्त्रीच्या विविध लक्षणांचे सविस्तर वर्णन केले गेले आहे. तिचे व्यक्तिमत्व तेजस्वी असते. तिच्या वाणीमध्ये माधुर्य असते. कुटुंबासाठी अशी स्त्री शुभ आणि संस्कारी असते. तिच्या उपस्थितीमुळे घरात शांती, प्रेम आणि समृद्धी नांदते. ती स्त्री केवळ सौंदर्याने नव्हे तर चारित्र्याने, सहृदयतेने आणि तिच्या कर्तव्यनिष्ठेने ओळखली जाते. तिच्या शुभ वर्तनामुळे, पती व कुटुंब प्रेमामुळे ती आपल्या घरातील सर्व सदस्यांना सुख देणारी ठरते. अशा स्त्रीच्या आगमनाने तिच्या कुटुंबावर देवी लक्ष्मीची कृपा सदैव राहते. स्त्रीचे पहिले लक्षण म्हणजे चेहऱ्यावरील तेज आणि सौंदर्य. भाग्यशाली स्त्रीच्या चेहऱ्यावर विशेष प्रकारचे दिव्य तेज असते. तिचा चेहरा नेहमी प्रसन्न आणि तेजस्वी असतो, ज्यामुळे ती जिथे जाईल तिथे सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. तिच्या डोळ्यांमध्ये अद्वितीय चमक असते, जी तिच्या अंतःकरणातील शुद्धता आणि सात्विक वृत्तीचे प्रतीक असते. तिच्या हास्यात सहजता आणि आत्मविश्वास असतो. तो इतरांना आकर्षित करतो आणि त्यांना प्रेरित करतो. ती नेहमी आनंदी असते. तिच्या हृदयात समाधान आणि परोपकाराची भावना असते, जी तिच्या जीवनात सुख समृद्धी आणते. तिच्या स्वरूपात एक नैसर्गिक माधुर्य आणि सौंदर्य असते, जे केवळ बाह्य स्वरूपाने नव्हे तर आंतरिक सद्गुणांनी प्रेरित होते. दुसरे लक्षण आहे मधुरवाणी आणि स्नेही स्वभाव. भाग्यशाली स्त्री नेहमी गोड आणि सौम्य भाषेत बोलते. तिच्या शब्दांमध्ये मधुरता असते, जे ऐकणाऱ्याच्या मनाला शांती आणि आनंद देते. ती कोणालाही कठोर किंवा दुखावणारे शब्द कधीही उच्चारत नाही. तिच्या बोलण्यामध्ये सुसंस्कृतता आणि आदर असतो, ज्यामुळे ती सर्वांमध्ये लोकप्रिय असते. तिच्या संतुलित स्वभावामुळे ती घरात आणि समाजात आदराने पाहिली जाते. तिच्या संवादामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम आणि ऐक्य वाढते. तिसरे लक्षण आहे घराला समृद्धी देणारी स्त्री. ज्या घरात लक्ष्मीचा वास असतो तेथे अशा स्त्रीचा निवास असतो. ती घरासाठी आणि सौभाग्यासाठी शुभ मानली जाते. तिच्या आगमनाने घरात फक्त शांती आणि सौख्य नांदते. सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी वाढते. ती आपले घर नेहमी स्वच्छ, सुशोभित आणि सात्विकतेने भरलेले ठेवते. घरात चांगल्या संकल्पनांची आणि धार्मिक वातावरणाची निर्मिती करताना ती हवन, पूजा आणि नियमांचे पालन करते. तिच्या हातून केलेल्या शुभकर्मांमुळे कुटुंबाला सुख, शांती आणि धन प्राप्त होते. तिच्या देखभालीने घर एक आनंदी, प्रसन्न आणि समृद्ध ठिकाण बनते, जिथे नकारात्मक शक्तींना प्रवेश मिळत नाही. चौथे लक्षण, सतत धार्मिक आणि ग्रंथांचे पालन करणारी स्त्री. भाग्यशाली स्त्री आपल्या दैनंदिन जीवनात नेहमी देवाची पूजा व ध्यानधारणा करते आणि धार्मिक ग्रंथांचे नेहमी वाचन करते. ती फक्त पूजा करण्यापुरती मर्यादित नसून तिच्या आचार विचारांमधून धार्मिकता आणि विचार दिसून येते. ती सकाळी लवकर उठून स्नानानंतर पूजा अर्चा करते आणि प्रत्येक सदस्यासाठी चांगल्या विचारांची प्रेरणा ठरते. तिच्या हातून नेहमी धार्मिक कार्य घडतात, जसे की उपवास धरणे, दानधर्म करणे आणि आपल्या कुटुंबाला धर्माच्या मार्गावर चालवण्यास प्रेरित करते.
आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा आणि पवित्रतेचे वातावरण निर्माण करते. पाचवे लक्षण म्हणजे निस्वार्थ प्रेम करणारी आणि कर्तव्यदक्ष असणारी स्त्री. भाग्यशाली स्त्री आपल्या कुटुंबावर, पतीवर निस्वार्थ प्रेम करते. ती केवळ कुटुंबाची जबाबदारी पार पाडत नाही, तर प्रत्येक सदस्याच्या भावनिक आणि मानसिक स्वास्थ्याची ही काळजी घेते. तिच्या प्रेमात एक स्वच्छंदीपणा आणि समर्पण असते, जे संपूर्ण कुटुंबाला एकत्र ठेवण्याचे कार्य करते. ती कोणत्याही स्वार्थाशिवाय आपल्या पतीच्या आणि घराच्या सुखासाठी अहोरात्र प्रयत्नशील राहते. संकटसमयी ती आपल्या कुटुंबासाठी खंबीरपणे उभी राहते आणि प्रत्येकाच्या सुखात सहभागी होते. तिची सहनशीलता, कर्तव्यनिष्ठा आणि प्रेमळ स्वभावामुळे पूर्ण कुटुंब तिला सन्मानाने पाहते आणि तिच्या आशीर्वादाने घरात समृद्धी आणि शांती नांदते. सहावे लक्षण आहे सन्मान आणि शालीनतेचे पालन करणारी स्त्री. ती केवळ बाह्य स्वरूपानेच नव्हे, तर तिच्या आचार, विचार आणि वर्तनानेही सभ्यतेचा आदर्श प्रस्तुत करते. तिचे बोलणे, चालणे आणि कृती या सर्व गोष्टींमध्ये सुसंस्कृतपणा आणि सौहार्द असतो. ती कोणत्याही परिस्थितीत स्वतःच्या चारित्र्यावर आणि प्रतिष्ठेवर कलंक येणार नाही याची काळजी घेते. तिच्या वर्तनामुळे केवळ कुटुंबासाठीच नव्हे, तर समाजासाठीही प्रेरणादायी ठरते. असे अशा स्त्रीच्या उपस्थितीने घरात आणि आजूबाजूच्या वातावरणात शांतता आणि सौहार्द टिकून राहतो. तिच्या सौजन्यपूर्ण आणि समतोल वागण्यामुळे सर्वांच्या हृदयात मानाचे स्थान मिळवते. सातवे लक्षण आहे शांत आणि संयमी असणारी स्त्री. भाग्यशाली स्त्री कोणत्याही परिस्थितीत संतुलन राखते. संकटे आली तरी ती घाबरत नाही. ती आपल्या कुटुंबासाठी सदैव धैर्यशील राहते. ती तणावपूर्ण परिस्थितीतही संयम बाळगते आणि विचारपूर्वक निर्णय घेते. तिच्या धीरगंभीर आणि समजूतदार वागण्यामुळे संपूर्ण कुटुंब तिच्यावर विश्वास ठेवते. यामुळे कुटुंब सुखी आणि एकत्रित राहते. आठवे लक्षण आहे की पतीसाठी शुभ आणि सौभाग्यवती असणारी स्त्री. शास्त्रानुसार जी स्त्री आपल्या पतीच्या आरोग्यासाठी आणि सुखसमृद्धीसाठी नेहमी प्रार्थना करते, ती खऱ्या अर्थाने भाग्यशाली मानली जाते. ती प्रार्थना करून थांबत नाही, तर आपल्या कृतीने आधार देऊन त्याच्या आयुष्यात.
सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. अशा स्त्रीच्या सहवासाने तिच्या पतीला जीवनात यश आणि समृद्धी मिळते. तिचे प्रेम, समर्पण, त्याग आणि पतीला आत्मविश्वास वाढवतो आणि तो आपल्या कार्यात अधिक यशस्वी होतो. ती केवळ पतिव्रता नसून त्याच्या आयुष्यात त्याला दिशा देणारी आणि संकटकाळात त्याचा खंबीर आधार बनणारी असते. तिच्या सात्विक विचारामुळे आणि श्रद्धेने केलेल्या उपासनेमुळे तिच्या पतीचे आयुष्य निरोगी, दीर्घायुषी आणि सुखी होते. नववे लक्षण म्हणजे घराला सौख्य आणि आनंद देणारी स्त्री. भाग्यशाली स्त्री घरात आनंदाचे वातावरण निर्माण करण्यासाठी सतत प्रयत्नशील असते. तिच्या उपस्थितीत तिने घरातील सदस्यांमध्ये प्रेम, आपुलकी, ऐक्याची भावना दृढ होते. ती केवळ स्वतः आनंदी राहत नाही, तर कुटुंबातील इतर सदस्यांनाही आनंदी ठेवण्यासाठी ती सदैव प्रयत्नशील असते. तिच्या वाणीतील गोडवा आणि समजूतदार स्वभावामुळे कोणतेही मतभेद होत नाहीत. दहावे लक्षण आहे की धैर्यशील आणि संकटांना सामोरे जाणारी स्त्री. जी स्त्री कोणत्याही संकटाच्या क्षणी खंबीर राहते, कोणत्याही परिस्थितीला धैर्याने सामोरे जाते आणि कधीही घाबरत नाही, ती खऱ्या अर्थाने भाग्यशाली असते. ती जीवनातील संकटांना आव्हान म्हणून स्वीकारते आणि शांतपणे, समजूतदारपणे, संयमाने परिस्थितीचा सामना करते. अशा स्त्रीमध्ये आत्मविश्वास असतो. तिच्या धैर्यशाली स्वभावामुळे ती फक्त स्वतःलाच नाही तर आपल्या कुटुंबाला सुरक्षितता, धैर्य प्रदान करते. तिच्या उपस्थितीमुळे घरात नेहमीच सकारात्मक ऊर्जा राहते आणि कुटुंब संकटाचा सामना अधिक आत्मविश्वासाने करू शकते. तर मित्रांनो, श्री लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना सांगितले की भाग्यशाली स्त्री केवळ सुंदर नसते, तर तिच्या स्वभावात शालीनता, संयम, धार्मिकता आणि कुटुंबासाठी असलेले प्रेम असते. अशी स्त्री ज्या घरात असते तेथे साक्षात लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने या गुणांचे पालन केले पाहिजे, जेणेकरून तिच्या जीवनात सौख्य समृद्धी राहील. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर जय माता लक्ष्मी कमेंटमध्ये लिहा आणि या माहितीला अधिक लोकांपर्यंत पोहोचवा. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार.